नमस्कार, मी राकेश सूर्यवंशी. आपण पाहताय LokRaja बातमी समतेची. नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान होऊन आता दहा वर्ष पूर्ण होतील आणि आगामी निवडणुकाही जाहीर झालेल्या आहेत. तरी आगामी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि मोदींचा झालेला दहा वर्षाचा कार्यकाळ यावर लोकांच्या नेमक्या भावना काय आहेत आणि लोकांना काय वाटतं, ह्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आपण एफ सी रोड येथे आलेलो आहोत. तरी आपण इथे आता युवकांच्या प्रतिक्रिया आणि त्यांच्या भावना जाणून घेऊ. नरेंद्र मोदींना दहा वर्ष पूर्ण झाले, तर तुम्हाला काय वाटतं, जे त्यांनी आव्हान केलं ते पूर्ण झालं का?
पूर्ण असं सांगू शकत नाही, पण महागाईबद्दल बोलू शकतो. महागाई खूप वाढली.
खूप वाढलं. मग त्यांनी म्हणलं महागाई कमी झाली का नाही? त्यांनी म्हणलं महागाई कमी करतो म्हणले, बेरोजगारी कमी करतो म्हणले.
नाही, बेरोजगारी आणि महागाई तर बरीच वाढली. बाकी सरक सगळं सरकार चांगलं आहे डेव्हलपमेंटच्या मानाने, पण बेरोजगारी आणि जरा महागाई खूप वाढली.
मग आता पुढ
मध्यम मध्यमवर्गीय लोकांना, श्रीमंत हा श्रीमंतच असतो, गरीब हा गरीबच, पण मध्यमवर्गीय लोकांचा हाल येतं.
मग आता पुढल्या वर्षी चोवीसमध्ये कोण येईल, तुम्हाला काय वाटतं?
नाही, असं काही सांगू शकताय सांगू शकत नाही, काहीच सांगू शकत नाही, कारण आज आजचं राजकारण बघता काही <laughs> सांगू शकत नाही. कोण आज कोण कुठल्या पक्षात आहे तेच समजत नाही.
तुमचं नाव सांगा.
ऋषिकेश. ऋषिकेश.
मग आता तुम्हाला काय वाटतं, मोदींचे दहा वर्ष कसं बघता तुम्ही याच्याकडे?
एक म्हणलं तर धर्माच्या बाबतीत चांगलं झालेलं आहे एक, आणि बाकीचा अत्याचार वगैरे कमी झालेला आहे असं मला वाटतं.
बाकी बेरोजगारी, महागाई वगैरे काय वाटतं?
बेरोजगारी, महागारी ती वा महागाई वाढलेलीच आहे, पण ते आता आप आपण काय बोलू शकत नाही त्याच्यावर, सगळ्यांच्यावर डिपेंड राहिलं.
नाही, जे जे आश्वासन मोदींनी दिले होते ते पूर्ण झाले की नाही?
नाही.
नाव सांगा.
मनीष सहाने.
तुम्हाला काय वाटतं,
काम बऱ्यापैकी केलेले आहेत मोदींनी, खरं जरा बेरोजगारी कोरोनामुळे जरा वाढलेली आहे. आणि जे सांगितलं आहे ते केलं आहे, बऱ्यापैकी काम झालं.
म्हणजे महागाई कमी करतो म्हणले होते, केली का?
महागाई जरा वाढलेली आहे, पण
रोजगार निर्माण करू म्हण म्हणलं होतं, केला का नाही?
ते जरा काम व्हायला पाहिजे, अजून अजून झालेले नाही आहे. <laughs> बेरोजगारी वाढलेली आहे त्यामुळे.
सुभाष चंद्र.
सुभाष चंद्र.
हम्म।
अब ये मोदी जी को दस साल पूरे हो गए पंतप्रधान बन के, तो उन्होंने जो कहा था वो सब पूरा हो गया क्या? आपको क्या लगता है?
क्या हिंदी बोले? हिंदी.
नहीं नहीं, मोदी जी को दस साल पूरे हो गए पीएम बन के, तो उन्होंने कहा था कि महंगाई कम करेंगे, अच्छे दिन आएंगे, बेरोजगारी कम करेंगे, तो आपको क्या लगता है एक सामान्य इंसान के हिसाब से?
हाँ हाँ, सब अच्छा हो रहा.
हाँ, सब अच्छा हो रहा.
हाँ, सब अच्छा हो रहा. मोदी जी के राज में सब कुछ सब कुछ अच्छा हो रहा, विकास हो रहा, राम मंदिर बन गया. हाँ, कब से इतना लड़ाई चालू था, वो कश्मीर का भी कश्मीर का भी चालू हो गया.
हाँ, राम मंदिर. हाँ.
हाँ, कश्मीर का भी तीन सौ सत्तर पहले धारा लगा था, वो भी ख़त्म हो गया.
ओके.
हाँ, अभी नॉर्मल आदमी कोई भी जा सकता उधर, बेरोजगारी नहीं क्या ख़त्म हो गई और रोजगार के अवसर भी हो गए.
अगली बार कौन आएगा, आपको क्या लगता है चौबीस में?
मोदी ही आएगा.
मोदी आएगा.
हाँ.
नाव सांगा, नाव नाव.
संजय शंकर गायकवाड.
आता मोदींना दहा वर्ष पूर्ण झाले, नरेंद्र मोदींना दहा वर्ष पूर्ण झाले, तर अं, तुम्हाला काय वाटतंय, कसं काम?
हा, हो, चांगलं काम करतो, चांगलं काम करतो तो, तोच पाहिजे.
हा, तोच पाहिजे.
हा, मोदीच पाहिजे.
त्यांनी दिलेले आश्वासन सगळे पूर्ण झाले का, तुम्हाला काय वाटतं?
हा
त्यांनी जे आश्वासन दिले होते, आश्वासन, महागाई महागाई कमी करणार, बेरोजगारी.
हा, ते झाली की पुरे चांगलं. हो, करतोच आहे की. महागाई ही वर्ल्डमध्ये वाढलेली वॉरमुळून. लोकांना कळत नाही महागाई का वाढते. जेव्हा ट्रान्सपोर्ट वाढलं, पेट्रोल वाढलं की ट्रान्सपोर्ट वाढतं, ट्रान्सपोर्ट वाढलं की महागाई वाढते.
हा,
जयेश अशोक पाटील.
अं, आता मोदींना दहा वर्ष पूर्ण झाले पंतप्रधान होऊन, तर अं, तुम्हाला काय वाटतं ते दहा वर्षाबद्दल? आश्वासन दिले होते पूर्ण झाले का?
हो, झालं ना, थोडेफार झाले, बाकीचे बाकी.
हा
राम मंदिर झालं आपलं एक, अजून तीनशे सत्तर कलम झालं एक.
हां,
भरपूर आहे. आज नंतर आता मोदी यायला पाहिजे यावर्षी. हां, यावर्षी बी मोदी यायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, येईल का?
हां, होय, शंभर टक्के येईल मोदी.
येईल का?
B J P, जय सियाराम.
बोला.
तुम्हाला काय वाटतं
बी जे पी शंभर टक्के मोदीच येणार आहे.
आता, म्हणजे महागाई वगैरे तुम्हाला काय वाटतं, बेरोजगारीवर?
महागाई फक्त भारतात नाही आहे, पूर्ण देशात आहे. जे ग्लोबल कॉन्फ्लिक्ट चालू आहे त्याच्यामुळे महागाई, पण देशाची प्रगती जी झाली मागच्या दहा वर्षात त्याच्यामुळे फक्त मोदीच पर्याय आणि त्यांच्या कम्पेअरमध्ये दुसरा कोणी नेता नाही आहे.
काँग्रेसने तर साठ वर्ष काहीच केलं नाही, नुसतं कर्जबाजारी.
आणि राहुल राहुल गांधीचा असा काही व्ह्यू दिसत नाही की देशासाठी काय करणार काय नाही करणार. ते फक्त मोदी विरोध करतात. देशासाठी काय करणार आहे ते सांगा ना. मोदी फक्त डेव्हलपमेंटच्या गोष्टी करतात, म्हणून आमच्यासाठी तेच ऑप्शन आहे.
वर्ष पूर्ण झाले पंतप्रधान होऊन, नरेंद्र मोदींना दहा वर्ष पूर्ण झाले, तर अं, त्यांचं कसं वाटतं काम तुम्हाला? जे आश्वासन वगैरे पूर्ण झाले का नाही?
काय झाली निम्मी अर्धी झाली, निम्मी अर्धी नाही झाली, काय करणार
हा, मग अं, तर पुढल्या वेळेस कोण येईल?
सांगू शकत नाही.
नाव सांगा.
नरेंद्र मोदी जिंदाबाद.
हा,
नरेंद्र मोदीच येणार.
मग त्यांनी जे आश्वासन पूर्ण झाले सगळे आश्वासन,
आश्वासन सगळे पूर्ण केलेत.
महागाई, बेरोजगारी वगैरे?
महागाई, बेरोजगारीवरती त्यांनी बऱ्याचपैकी काबू केली आहे आणि बऱ्यापैकी सगळं चांगलं आहे, व्यवस्थित चाललेलं आहे.
नाव सांग.
हां, ओमप्रकाश शिंदे.
नाव सांगा नाव. दहा नरेंद्र मोदीला दहा वर्ष पूर्ण झाले पंतप्रधान नरेंद्र मोदींना दहा वर्ष झाले त्यांच्या कार्यकाळाला.
त्याला हां. हां.
तर तुम्हाला काय वाटतं, त्याने जे आश्वासन दिले होते ते पूर्ण झाले का सगळे? तुम्ही कसं बघता एक युवक म्हणून याच्याकडे?
झाले <laughs> झाले चांगले.
म्हणजे महागाई, बेरोजगारी झाले काय पूर्ण?
नाही, थोडीफार झाली कमी, थोडीफार झाली.
हां, तर तुम्हाला काय वाटतं पुढल्या वेळेस आता कोण येईल?
मोदी.
हां,
मोदी.
नमस्कार, नाव सांगा.
अ, साहिल साहिल बोलतो.
अ, मोदी जी को दस साल पूरे हो गए, पंतप्रधान मोदी जी को दस साल पूरे हो गए, तो आपको क्या लगता है दस साल कैसे थे?
हाँ हाँ.
महंगाई कम हुई है क्या नहीं, बेरोजगारी कम हुई है क्या नहीं?
I think better ही रहे पहले से तो. और
तो जो उन्होंने कहा था वो सब पूरा हो गया क्या?
और पूरा तो नहीं कह सकते, पर जो मेजर फैक्टर्स थे उनके, राम मंदिर हो गया, वो सब तो हो गया.
अब अब क्या लगता है राम मंदिर से उनको अगले इलेक्शन फायदा हुआ क्या?
होगा होगा होगा.
तो नहीं, उन्होंने जो कहा था वो पूरा, आपको क्या लगता है एक यूथ के नज़र से आप क्या देखते हैं इसके तौर पे, जो दस साल में उन्होंने कहा था कि बेरोजगारी कम होगी, महंगाई कम होगी, तो आपको क्या लगता है वो हुआ कितने हिसाब से हुआ?
अ, पूरा तो नहीं कह सकते कि हो गया है, पर अ, उसके हिसाब से स्टेप्स तो लिए जा रहे हैं कि हाँ, ऐसे मेरे पॉइंट ऑफ व्यू से बोल सकते हैं.
और अगले इलेक्शन में कौन आएगा, आपको क्या लगता है चौबीस में?
अ, मोदी जी के अगेंस्ट में कोई कॉम्पिटिटर अभी फ़िलहाल तो लग नहीं रहा कि उतना स्ट्रांग अभी कोई है. राहुल गांधी हो गए, वो इतना स्ट्रांग स्टैंड नहीं कर पा रहे, I think so.
नाव सांगा.
मनोहर.
तर नरेंद्र मोदींना दहा वर्ष पूर्ण होतील, तर त्यांनी जे आश्वासन दिले होते ते पूर्ण झाले का, तुम्हाला काय वाटतं?
चांगलं वाटतं आहे का?
म्हणजे नरेंद्र मोदींनी जे आश्वासन दिले होते दहा वर्ष दोन हजार चौदाला, अच्छे दिन आएंगे, महागाई कमी होईल, बेरोजगारी कमी होईल, ते झालं की नाही, तुम्हाला काय वाटतं?
काय मला एवढी कल्पना नाही.
अरे सामान्य नागरिक म्हणून तुम्ही कसं बघता याच्याकडे?
चांगले चांगल्याप्रमाणे बघ चांगल्याप्रमाणे बघतो.
हा, आता पुढल्या वेळेस कोण निवडून येईल दोन हजार चोवीसला, काँग्रेस की भाजप?
आता ते श शक्यतो कमी आहे.
कोण येईल कोण येईल तुम्हाला काय वाटतं?
दोन्हीकडं समान चालणार आहेत. दोन्हीकडे समान चालणार आहेत.
राम सातपुते.
आता नरेंद्र मोदींना दहा वर्ष पूर्ण झाले, मोदींना पंतप्रधान होऊन दहा वर्ष पूर्ण झाले, आता पुढच्या निवडणुका लागतील आता, तर त्यांनी जे आश्वासन दिले होते की महागाईबद्दल असेल, बेरोजगारीबद्दल असेल, ते झालं की नाही, तुम्हाला काय वाटतं?
महागाई कुठे कमी झाली आहे? काहीच कमी झालेलं नाही आहे. बस, बाकी काय नाही.
आणि आता पुढल्या इलेक्शनला कोण येईल, तुम्हाला काय वाटतं?
मोदीच मोदीच येणार आहे.
तरी पण मोदीच येणार.
हो, कारण का त्यांच्याकडे पावर आहे, गुंडगिरी आहे, सर्वच काय त्यांच्याकडे आहे. हो, एकूण भरपूर लोक त्यांच्याकडे पैसा असल्यामुळं माणूस माणसं एकूण एक एक पैसे देऊन घेतात ना. हां, मोदीच आहे.
नाम क्या है आपका?
मेरा नाम बप्पी मंडल.
तो अभी नरेंद्र मोदी जी को दस साल पूरे हो गए पीएम बन के, तो आपको क्या लगता है, जो कहा था मोदी ने वो सब हो गया क्या?
हाँ, हो जाएगा. अभी जैसे वो काम कर रहे हैं तो हंड्रेड परसेंट ऐसे आदमी लोग साथ देगा तो और भी आगे बढ़ सकता है.
नहीं, उन्होंने कहा था कि महंगाई कम होगी, वो बेरोजगारी कम होगी, आपको क्या लगता है, होगा महंगाई कम?
गरीब के लिए थोड़ा अच्छा ही कर रहे हैं, किसी को बुरा ही कर रहे हैं.
महंगाई कम हुई का नहीं?
नहीं, महीने कम हो गया.
कम हो गया.
हाँ.